इचलकरंजीत डॉ. विजय चांदणे यांच्या वाढदिवसानिमित्त गरजू महिलांना साडी वाटप. दलित बहुजन समाजाच्या न्याय हक्कासाठी संघर्ष करणारे आणि पुरोगामी चळवळीचा झंझावत निर्माण करणारे समतावादी महासंघाचे संस्थापक अध्यक्ष डॉ. विजय चांदणे यांच्या वाढदिवसानिमित्त इचलकरंजी येथे गरजू महिलांना साडी वाटप कार्यक्रम आयोजित करण्यात आला. या उपक्रमात पश्चिम महाराष्ट्र उपाध्यक्ष माननीय भानुदास बाबा बल्लाळ यांच्या हस्ते महिलांना साड्यांचे वाटप करण्यात आले. सामाजिक बांधिलकी जपत गरजूंपर्यंत मदतीचा हात पोहोचवण्याचा डॉक्टर चांदणे यांचा विचार आणि कार्य यामुळे उपस्थितांमध्ये समाधान व्यक्त करण्यात आले. कार्यक्रमावेळी समतावादी महासंघाचे कोल्हापूर जिल्हा उपाध्यक्ष माननीय सुभान फकीर, शिरोळ तालुका उपाध्यक्ष माननीय रवींद्र सकटे, तसेच माननीय किशोर लोकरे महाराज, निलेश भिसे दादा महाराज, गणेश बुचडे, युवराज भिसे, माने दादा, गोरखनाथ बुचडे, नरेंद्र लोकरे, वैभव विटेकरी यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. या साडी वाटप उपक्रमातून सामाजिक सलोखा, सेवा आणि समतेचे मूल्य जपण्याचा संदेश देण्यात आला. MS51 news करिता मुबारक शेख.